राख सावडली आणि सुनेत्रा पवारांचा उपमुख्यमंत्रीपदाचा शपथविधी झाला याचा अर्थ राष्ट्रवादी काँग्रेसच्या मालकीन सुनेत्रा पवार लगेच झाल्यात असा होत नाही कारण पवारांनी सुरू केलेली बेरीज काल पार्थ पवार बारामतीमध्ये जाऊन शरद पवारांच्या भेटीसाठी पोहोचले विचार करा रातोरात बारामती सुनेत्रा पवार जय पवार आणि पार्थ पवारांनी सोडली सकाळी सकाळी शरद पवारांची पत्रकार परिषद होते आणि मला त्यांचा उपमुख्यमंत्री पदाचा शपथविधी पार पडतो याची माहिती नाही पटेल आणि तटकरे त्यांचे प्रमुख नेते आहेत त्यांनी पक्षांतर्गत निर्णय घेतला असेल इतकं बोलून पुढे फुलस्टॉप लावून शरद पवारांची पत्रकार परिषद संपते त्यानंतर दोन तीन तासांमध्ये घडामोडी घडतात पार्थ पवार मुंबईहून बारामतीत परततात तिथे येऊन शरद पवारांची भेट घेतात बातम्यांनुसार जवळपास एक तास ती भेट होते पार्थ पवार त्यानंतर फोनवरती कुणातरी सोबत बोलतात आणि त्यानंतर आजची बातम्यांमधील हेडलाईन पार्थ पवार शरद पवार यांच्या बैठकीत काहीतरी ठरलंय आणि त्यानुसार दोन्हीही पक्षांचं विलिनीकरण करण्यासाठी पार्थ पवार अनुकूल असल्याच्या हायलाईट झालेल्या बातम्या सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्री पद दिलं सुनेत्रा पवारांना गटनेते पद दिलं सुनेत्रा पवारांकडे उत्पादन शुल्क असेल क्रीडा असेल अशी काही महत्वाची खाती दिली पण अर्थमंत्री पद फडणवीसांनी आपल्यापाशी ठेवलं उपमुख्यमंत्री पदा देण्याची जेवढी घाई केली किंवा अजित पवारांची जागा सुनेत्रा पवारांना देण्याची घाई जेवढी सरकार म्हणून फडणवीस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते म्हणून प्रफुल्ल पटेल तटकरेंनी केली तेवढीच घाई अजित पवारांकडे असलेलं अर्थ खातं सुनेत्रा पवारांना द्यायला का नाही केली यावर बोलायचं म्हटलं की लोक म्हणतील नाही तुम्ही आता पवारांच्या बाजूने बोलता पवारांनी सुरू केलेली बेरीज पार्थ पवार विलिनीकरणासाठी तयार असणं आणि सुनेत्रा पवारांनी शपथविधी घेताना पवारांपासून दोन हात लांब ठेवलेल्या भूमिका या सगळ्या गोष्टी सांगतात राजकारणामध्ये आता पवारांची बेरीज परवडणारी नसे अजित पवारांच्या निधनानंतर महाराष्ट्राचं राजकीय गणित तीनशे साठ डिग्रीने फिरताना दिसतं राजकारणाच्या केंद्रभागी पुन्हा एकदा शरद पवार आले आतापर्यंत भांडण सोबत होतं पुतण्यानं पक्ष ताब्यात घेतला तरी पवारांनी सर्व काही धीरानं सांभाळून घेतलं कारण शेवटी रक्त आपलंच होतं पण आता पुतण्याच्या निधनानंतर अजितदादांच्या पक्षातील प्रफुल्ल पटेल सुनील तटकरे या जोडगोडीनं जे काही सूत्र फिरवायला सुरुवात केली आहे ते बघता शरद पवारांना त्यांचे इरादे काही बरोबर वाटत नसावेत पवारांनी रक्ताचं पाणी करून उभारलेला पक्ष भाजपच्या दावनेला बांधण्याचा घाट पवारांनी आतापर्यंत ओळखलाय आणि त्यामुळेच त्यांनी पुन्हा बारामतीतून सूत्र हलवायला सुरुवात केली आहे काही झालं तरी आता पक्ष हातचा जाऊ द्यायचा नाही आर या पारच्या लढाईत शरद पवार उतरल्याची चर्चा होते अजित पवारांच्या निधनाच्या तिसऱ्याच दिवशी ज्या पद्धतीने प्रफुल्ल पटेल तटकरे भुजबळ मुंडे यांनी राजकीय हालचाली करायला सुरुवात केली ते बघता या सर्व बाबी शरद पवारांना संशयास्पद वाटतात आणि त्यामुळेच आता पक्षासाठी शेवटची लढाई लढण्यास शरद पवार तयार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात उमटताना दिसते अजित पवारांसोबत सांगलीतील आपल्या घरी एक दोन नव्हे तर तब्बल आठ ते नऊ वेळा भेटीगाठी झाल्या त्यात अजित पवारांनी मागील सर्व विसरून आपण दोन्ही पक्ष एकत्र येऊया अशी इच्छा व्यक्त केल्याचा खुलासा जयंत पाटलांनी केला जयंत पाटील यांच्यासारख्या विश्वासू आणि पक्षाची नाळ माहिती असलेल्या नेत्यानं केलेला दावा सांगून जातो की अजित पवार लवकरच एकत्र येण्याच्या इराद्यात होते परंतु असं असूनही पटेल तटकरेंसारखी मंडळी याकडे सुईस्करपणे कानाडोळा करत आहे या, या सर्व शक्यताच फेटाळून लावत आहे नेमकं खिचडी काय शिजते याचा अंदाज आपल्याला यातून येऊ शकतो एकीकडे एकत्रीकरणावर चर्चा होत असताना दुसरीकडे अजित पवार गटाचे नेते सत्तेत वाटा घेण्याच्या तयारीला लागल्यानं राजकारण ढवळून निघालं अजित पवारांच्या निधनानंतर प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांसारख्या ज्येष्ठ नेत्यांच्या ने पुढाकाराने सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली राजकीय विश्लेषकांच्या मते प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे हे भाजपशी जवळीक असलेले नेते मानले जातात अजित पवारांच्या अनुपस्थितीत या गटावर भाजपचा अप्रत्यक्ष प्रभाव वाढण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही ज्यामुळे पक्षाच्या स्वतंत्र अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं अजित पवारांच्या निधनामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीत शरद पवार आपला पक्ष पुन्हा एकसंध करण्यासाठी जीवाचं रान करणार या शंका नाही यासाठी ते दिल्लीतून देखील सूत्र हलवू शकतात असं जाणकारांचं म्हणणं आहे पक्ष पुन्हा ताब्यात घेण्यासाठी शरद पवार काय करू शकतात हे समजून घ्या आणि यातूनच तुम्हाला बेरीज लक्षात येईल अर्थात हे मान्य करून चालूयात की सध्या पवार पूर्णतः वजा बाकी पण आता जर बेरीज करायचीच असेल तर पवार जुने हातखंडे वापरतील आणि पटेल तटकरे किंवा जे काही राजकारणातून शिस्त शिस्त याचा अंदाज घेऊन पवार दिल्लीतून डाव टाकतील त्यामुळे शरद पवारांकडे पहिले दाव असेल तो म्हणजे दिल्लीतील खासदारांची ताकद त्यांचे लोकसभेत तब्बल आठ खासदार आहेत या खासदारांच्या बळावर शरद पवार भाजपला वटणीवर देखील आणू शकतात जयंत पाटील आणि अजित पवार यांच्यात गेल्या चार महिन्यांपासून विलिनीकरणाबाबत चर्चा सुरू होती परंतु या अपघातामुळे सर्व समीकरणं बदललीत शरद पवार हीच वेळ साधून अजित पवार गटातील आमदारांना पुन्हा आपल्या मूळ पक्षात घेण्याचा प्रयत्न करू शकतात असंही मत व्यक्त करण्यात आहे आणि म्हणूनच सुनेत्रा पवारांना सुरुवातीलाच उपमुख्यमंत्री पदाची शपथ देण्याचा निर्णय तटकरे किंवा पटेल यांसारख्या नेत्यांनी घेतला दुसरा मुद्दा अजित पवारांचे निधन हा संपूर्ण पवार कुटुंबासाठी मोठा धक्का आहे पवारांनी अजित पवारांची नवी पिढी त्यांचा वारसा पुढे नेईल असा विश्वास व्यक्त केला या भावनिक वातावरणात पार्थ पवार किंवा जय पवार यांना आपल्या सोबत घेऊन शरद पवार अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांना आणि आमदारांना आपल्याकडे वळवू शकतात आणि पार्थ पवार आणि शरद पवारांची कालची भेट त्या गोष्टीला ग्रीन सिग्नल देते तिसरा मुद्दा अजित पवारांच्या निधनानंतर त्यांच्या गटातील अनेक आमदार नेतृत्वहीन झाले भाजपच्या दबावाखाली जाण्यापेक्षा शरद पवारांच्या सावलीत परतनं त्यांना सुरक्षित वाटू शकतं हा पण ते ईडी आय ग्रस्त नसतील तर प्रफुल्ल पटेल किंवा तटकरे यांच्या नेतृत्वापेक्षा शरद पवारांचं सर्वमान्य नेतृत्व स्वीकारण्याकडे अनेक आमदारांचा कल असू शकतो निवडणुकांच्या एक वर्ष आधी विधानसभेच्या आधी असं घडू शकतं अशा अनेक नेत्यांना विश्वासात घेऊन पवार त्यांना आपल्याकडे वळवू शकतात शेवटी आता अजित पवार गेल्यानंतर पक्षाला पवार यांचा आधार वाटणं हे अगदी साहजिकच आहे त्याचा फायदा शरद पवारांना मिळू शकतो चार अजित पवारांच्या जाण्यामुळे भाजपसमोरही एक मोठा पेच निर्माण झालाय एकीकडे एक अजित पवारांच्या निधनामुळे महायुतीची ताकद कमी झाली आहे तर दुसरीकडे सुनेत्रा पवारांना पुढे करून महायुती टिकवून ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे शरद पवार भाजपची हीच चाल ओळखून एकसंद राष्ट्रवादीचा नारा देऊन भाजपचा प्रभाव कमी करण्याचा प्रयत्न करतील अजित पवारांच्या जाण्यानं महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल झाला शरद पवार आपल्या प्रदीर्घ अनुभवाच्या जोरावर पुन्हा एकदा विखुरलेला पक्ष एकत्र आणून त्यावर वर्चस्व सिद्ध करण्याची शक्यता आहे पाच दोन्ही पक्षांवर आपला होळ कायम ठेवण्यासाठी शरद पवार सुनेत्रा पवार यांचं नेतृत्व राज्यात मोठं करून सुप्रिया सुळेंकडे दिल्लीतील नेतृत्व सोपवू शकतात यातून सत्तेचा आणि नेतृत्वाचा समतोल ठेवून दोन्ही पक्षांमधील गटतट संपुष्टात आणले जाऊ शकतात राज्यातील राजकारण हाताळण्यासाठी सुनेत्रा पवार यांच्याकडे पुरेसा अनुभव नाही हे सर्वांना माहिती आहे त्यामुळे राज्यातील सूत्र देखील शरद पवार अप्रत्यक्षपणे आपल्याकडेच राखून ठेवू शकतात सुप्रिया सुळे सुनेत्रा पवार जय पवार पार्थ पवार आणि शरद पवार यांचं नातं टिकवून आहे अनेक लोक पार्थ पवारांच्या बोलण्याला मी कवडीची किंमत देत नाही हे पवारांनी लोकसभा ज्यावेळी पार्थ पवार लढवत होते त्या स्टेटमेंटचा आधार घेऊन पार्थ पवार आता थेट राज्यसभेवर जात आहेत आणि पवारांना हा कशा पद्धतीने डाव टाकला जातोय किंवा कशा पद्धतीने मात आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतात ज्या सुनेत्रा पवार पवार कुटुंबातील नाही असं शरद पवारांनी म्हंटलं होतं तेच वाक्य घेऊन आता सुनेत्रा पवार राष्ट्रवादीच्या झाल्यात हे संबोधित करून इथंही पवारांना मात भेटली असं सांगतात पण तुम्ही खूप खोला सर्वसामान्य लोकांपर्यंत जर गेलात तर तुम्हाला हे कळून चुकेल की शरद पवारांनी त्यावेळेस घेतलेले निर्णय किती योग्य आणि किती बरोबर होते आता राहता राहिला प्रश्न की सुनेत्रा पवार याच राष्ट्रवादीच्या मालकीन होतील का तर आत्ताच तरी त्या राष्ट्रवादीच्या मालकीन होतील असं दिसत नाही कारण पार्थ पवार आणि शरद पवारांची झालेली भेट विलिनीकरणावरती झालेलं एकमत आणि पवार कुटुंब म्हणून एकत्र असणं शेवटी एक सुनेत्रा पवार आणि दोन मुलं म्हणजे जय आणि पार्थ पवार यांना बाजूला करून किंवा वेगळं पक्षानं काढून पवार कुटुंबाला वेगळं पाडणं हे पवार कुटुंबात जमण्यासारखं नसणार आहे राहता राहिला विषय की कि भाजप किंवा राष्ट्रवादीतील नेते सुनेत्रा पवारांविषयी खूप सहानुभूती दाखवतात की हे चांगल्या चांगल्या माणसांनाही कळतंय जर ही सहानुभूती होती आणि अजित पवारांना न्याय देणंच होतं तर मग उपमुख्यमंत्रीपद ज्या पद्धतीने सुनेत्रा पवारांना दिलं तसं आत्तापर्यंत जे अर्थ खातं अजित पवारांकडे होतं तेही सुनेत्रा पवारांना द्यायला हवं होतं राज्यसभेवर लगेच पार्थ पवार यांनाही घ्यायला हवं होतं आणि आणखी महत्वाच्या काही गोष्टी जबाबदाऱ्या सुनेत्रा पवारांना द्यायला हव्या होत्या अजित पवारांना श्रद्धांजली म्हणून एकनाथ शिंदे आणि फडणवीसांनी अजित पवारांनी ज्या ज्या जागेवरती जिल्हा परिषद पंचायत समितीचे उमेदवार उभे केले त्यांना पाठिंबा द्यायला हवा होता कारण अजित पवार शेवटी हातात जे घेऊन गेले ते घड्याळच होतं पण तसं काहीही केलं नाही सोयीस्करपणे सुनेत्रा पवारांना पुढे आणून सुप्रिया सुळे आणि शरद पवारांना कशी मात दिली हे दाखवण्यात दोन पवार फॅमिलीत भांडणं लावून तिसरा पक्ष किंवा तिघाडी जी होती ती बघायच्या भूमिकेत आली आणि हे ज्याला कळतंय त्यालाच कळत आहे बाकी सुनेत्रा पवार लगेचच मालकीन होतील असं दिसत नाही शरद पवारांनी बेरी सुरू केली आहे आणि या बेरजेच्या राजकारणामध्ये जर आता राजकारणच करायचं असेल तर पवार राज्यातून नाही दिल्लीतून हातपाय मारण्याचा प्रयत्न करतील असो राजकारण जर तर लक बाडलक आणि नियतीवरती सुद्धा अवलंबून आहे शेवटी जर कर्माचे फळ ज्याला त्याला जशी तशी भेटणार असतील तर मग असं समजून चालूयात की इथून पुढचं राजकारण हे यांनी केलेल्या नियतीवरतीच अवलंबून असणार आहे तुम्ही या सगळ्या घडामोडींकडे कसे पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा जय महाराष्ट्र